तर मागच्या वेळी मी तुम्हाला दाखवलं ते ही ही बघा, आमच्या घरी जी झाडू बनवली जाते ना ती ही बघा, त्या हिरांची अशी वेणी घातली जाते. आणि ह्या वेणी घातल्यानंतरची जी प्रोसेस आहे, हे बघा राजू काका आलेत आमच्या घरी झाडू बांधण्यासाठी. तर ते कसे काय करतायत ते तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवतो तुम्हाला. सुरुवातीला ही वेणी अशी हातोडीने झदरून घेतात. हे बघा. ते काय ते काय नथ म्हणतात ना ती, हां ती झाडू अडकवण्यासाठी जी वरती दोरी असते त्याला नथ म्हणतात.
कोणा ही
नथ ती कशा प्रकारे लावली जाते बघा. खूप मेहनतीचं काम आहे हे.
दोरी बघा कशा प्रकारे फिरवली जाते त्याला.
बस इतकोच पुरे.
पुरे
वा हो.
पुरे नको, आता काय करतात तर सगळा दाखवूया.
ह्या ना ह्या हेतून नाही आता.
झाडू फुलवण्याचे जो प्रकार आहे तो हे बघा काय करतायत बघा राजू काका.
मला ते नाव काय का
हे बघा अशी काही पद्धत आहे.
परत
हे का काय म्हणतात?
तुम्हाला
तुम्हाला
चुंबाडो.
तुम्हाला मग तुम्हाला
बाबा थंय शेकरी काढतात. हे बघा ही त्याच्यात घालताय. ओके, अशा पद्धतीने झाडू फुलवली जाते. हे एक वेगळेच टॅलेंट आहे. राजू तुम्ही किती वर्ष राजू काका किती वर्षापासून करतात? हा, लहान असल्यापासून साधारण शाळेतनं दहा
शाळा पुरी झाल्याच्या नंतर, लग्न झाल्याच्या नंतर असा म्हण.
लग्न झाल्यानंतर?
नाही आता म्हटलं तू तू काय करतो
हा काय हो, लग्नानंतर की लग्नाच्या आधी पण करास मा?
नाही नाही नाही, शाळेत शाळेतच काय तू आता पंधरा सोळा वर्षाचा असलो तरी हरकत नाही.
हां, पंधरा सोळा म्हणजे दहावीत असताना.
हो, नितीन नितीन तो झील कसं
हां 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 तसं.
पण धंदो म्हणजे तर लग्न झाल्याच्या नंतर असा म्हण.
हां हां
पण तू सांगा नको त्यांका.
नाही त्यांका अजिबात सांगणार नाही.
पण आता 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 माका मिळत
ये नाना तू काय येतो व्हिडिओ होतो काय मगे बघ.
अरे पण तू आता बोलना टेप नाही मा करू.
नाही नाही अजिबात नाही. सांगा तुम्ही काय तर.
काय नको.
आमच्या गावात प्रत्येक घरात म्हणजे काही एक अपवाद अशी काही घरं सोडली ना तर प्रत्येक घरात झाडू व्यवसाय केला जातो. म्हणजे तीन महिन्याने नारळ पाडले ना की प्रत्येकाच्या घरात. आणि काही लोक हे राजू काका तर कायमच वर्षाचे बाराही महिने झाडू बनवत असतात, त्यांचा व्यवसाय आहे झाडू झाडू बनवण्याचा. तुम्हाला बल्क क्वांटिटीमध्ये जर झाडू हवे असतील ना तर यांचा नंबर पण मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तुम्ही डायरेक्ट कॉल करू शकता यांना. आणि किरकोळ हवे असतील तर मला कॉल करा. <laughs>
किरकोळाकच कॉल करू पण तो आज चांगलं असतं का महिन्यान गावतो पंधरा दिवसात.
असा नको सांगू. <laughs> हां, अगोदर तुम्हाला कॉल करावा लागेल जर भरपूर जर क्वांटिटी असेल ना. आणि थोडे चार पाच हवे असतील तर रेडीमध्ये असतात त्यांच्याकडे. हे बघा असे कशा प्रकारे झाडू बनवले, फुलवली बघा. जे बाबांच्या हातात आहे ती बांधलेली झाडू आणि ही आता फायनल रेडी.
हे बरोबर आहे.
बघूया. अरे वा, हे बघा, हे रेडी कंडिशनमधली झाडू.
हम्म, मस्त तिथे हे
राजू काकांचा इंटरव्ह्यू घेतला मी. <laughs> हे बघा, झाडू मारून दाखव काय तुमका आता. आता हे कचरो हा तो झाडू मारून दाखवते. शाबास. <laughs>
गायत्री
चला,
कुठलं
झाडू झाडू रेडी झाली. आणि हे बघा बाबा काय करतायत ते बघा. याच्यानंतर अजून एक प्रोसेस पण असते.
हा घेते घेते.
कोणा माका
हे बघा बाबा काय करतात याचं सांगा बघूया.
ही झाडू तयार झाली का त्याची शेकरी म्हणजे बाहेर घ्यार होतात ना दोरीचे,
साफ करणे, साफ करणे
हां, साफ करतात.
ते साफ करतो म्हणजे बाहेर जाते
हे बघा, हे या झाडूला बघा, हे हाताला असे दिसणार तुम्हाला.
असे ते
हे बघा असे केस दिसत आहेत, ते ते व्यवस्थित हे अशा पद्धतीने कत्रीने काढून
स्वच्छ दिसण्यासाठी.
असे साफ असे साफ होता.
घेतले जाते. हां, हे बघा स्वच्छ एकदम क्लीन. आणि हे आता या, या झाडूचे अजून काढायचे आहे ते बघा दिसतंय. ओके, तर हा झाडू बनवण्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि झाडू हवे असतील तर राजू काकांना कॉल करा. <laughs> भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. एका मुगडो म्हणतात हा, आमच्या मालवणी भाषेत एका मुगडो म्हणतात, मुगड्यान मारीन. <laughs> चला बाय बाय बाय.